नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की श्रावणबाळ योजना आणि संजय ग संजय गांधी निराधार योजना यांचे लागणारे आवश्यक डॉक्युमेंट. आज आपण डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्रे आज आपण तेच बघू का बा आपल्याला श्रावणबाळ योजनेमध्ये कोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि संजय गांधी योजनामध्ये आपल्याला कोणते कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट लागणार आहे, आज आपण तेच बघूया. संजय गांधी श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतून लाभ मिळण्याकरता आवश्यक असणारी कागदपत्रे. श्रावणबाळ योजनेमध्ये जे कागदपत्रे लागणार आहे ते बघूया. एक नंबर आहे विविध नमुन्यातील अर्ज परिशिष्ट सात, म्हणजे आपण जो अर्ज घेतो तहसीलमध्ये आपल्याला विविध नमुन्यातील अर्ज भेटतो, तो अर्ज घ्यायचा, तो अर्ज भरायचा. तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे आपल्याला एकवीस हजाराचा, नाहीतर दारिद्र्य रेषेखाली असतील तर ग्रामसेवकचा दाखला हे पण चालतील. आधार कार्डची एक झेरॉक्स छायांकित प्रत लागणार आहे आपल्याला. त्यानंतर चौथा आहे शिधापत्रिका, म्हणजे आपलं राशन कार्ड याची एक झेरॉक्स लागणार आहे, छायांकित प्रत. पाच आहे तलाठी व मंडळ अधिकारी यांच्याकडील जबाब चौकशी अहवाल व दाखले. तलाठीचा आपल्याला एक दाखला पाहिजे, त्यांनी चौकशी केली बा आणि ते मुले सांभाळत नाही, ते घरी कोणी त्यांची परवरिश करत नाही, आपल्याला तो दाखला पाहिजे एक तलाठीकडून. मुले सांभाळत नसलेला प्रतिज्ञालेख पाहिजे आपल्याला एक शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर, एक शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर असा प्रतिज्ञालेख पाहिजे, मुलं बाळाबा आम्हाला सांभाळत नाही. दुसरी योजना संजय गांधी निराधार योजना आहे. याच्यामध्ये बघूया आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे. एक म्हणजे विविध नमुन्यातील अर्ज अर्ज परिशिष्ट, म्हणजे एक तिथे आपल्याला अर्ज दिला जाते आणि तो अर्ज पूर्ण भरून त्यामध्ये डॉक्युमेंट लावायचे आहे तहसीलमध्ये. तहसीलदार यांच्या उत्पन्नाचा दाखला एकवीस हजारपर्यंत किंवा दारिद्र्य रेषे खाली असेल तर ग्रामसेवकाचा दाखला लागेल. अपंग असेल तर उत्पन्नाचा दाखला लागेल. पन्नास हजारपर्यंत किंवा दारिद्र्य रेषेखाली असेल तर ग्रामसेवकाचा दाखला. जो अपंग असेल त्या व्यक्तीला पन्नास हजारापर्यंत पण आता उत्पन्न दाखला आपण लावू शकतो अपंग असेल तर, आणि दारिद्र्य रेषेखाली असेल तो पण दाखला लावू शकतो. तीन नंबर आहे आधार कार्ड यांची झेरॉक्स लावायची छायांकित प्रत. चौ चार नंबर आहे शिधापत्रिका छायांकित प्रत, म्हणजे राशन कार्डची आपल्याला इथे झेरॉक्स लावायची आहे. त्यानंतर पाचवा आहे तलाठी व मंडळ अधिकारी साहेब यांच्याकडे चवा जबाब चौकशी अहवाल दाखले, म्हणजे आपल्याकडे जे तलाठी राहतात त्यांनी पूर्ण माहिती करून बा या खरीच अपंग आहे की नाही आहे, तो अपंग नसेल तर त्यांना नाही देत, जो अपंग असेल त्यांची पूर्ण चौकशी करून या अहवालामध्ये त्यांनी एक अहवाल देते, ते आपल्याला घेऊन जायला लागते. विधवा असेल तर प्रतिमृत्यू दाखला, म्हणजे विधवा जर असेल त्यांना पण संजय गांधी निराधार योजनामधून या लाभ मिळतो. त्यांना विधवा असेल त्यांचा प्रतीचा मृत्यू दाखला लागले लागलेला आपल्याला इथे.
त्यानंतर सात आहे, अपंग असेल तर जिल्हा चिकित्सालयमधून यांचे ऑनलाईन प्रमाणपत्र लागेल. म्हणजे अपंग आपण अपंगासाठीच करतो, अपंग असेल तर त्यांचे एक U D I D card disability चं आणि दवाखान्यातले ते ते लागणार. आठ आहे, घटस्फोटित असेल तर न्यायाधीशाची अंतिम निकालाची प्रत. म्हणजे हे संजय गांधी निराधार योजना हा घटस्फोटित म्हणजे डिवोर्स झालेल्या लोकाला पण मिळू शकतो. त्यांचा डिवोर्स झाला असेल तर त्यांची एक न्यायालयातील अंतिम दाखला लागेल त्यांना. परित्यक्ता असेल तर संबंधीचे गावाचे तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटलाचा यांचा दाखला. अविवाहित स्त्री असेल तर वय पस्तीस वर्ष पूर्ण किंवा त्यापुढील वयोगटातील रुपये शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर बंधनकारक आवश्यक. भविष्यात विवाह केल्यास स्वतःहून लाभ बंद करण्याचा अर्ज करेन असा बंधनकारक नमुना असेल. जे विवाह जे स्त्री पस्तीस वर्ष पूर्ण असेल आणि अविवाहित असेल त्यांना पण संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यांनी पण आणि त्यांनी असं लिहून घ्यायचं आहे किंवा त्यांचे शंभर रुपये स्टॅम्पवर पेपरवर लिहून घेते की माझं का समोर लग्न झालं तर मी या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणे बंद करेल, असे त्यांना शंभर रुपयाचा प्रतिज्ञालेख लिहून द्यावं लागते. आणि हे पण इथं पण डिवोर्स झालेला असेल, त्यांनी का समोर लग्न केलं आणि त्यांनी या योजनेचा लाभ घेणे बंद, त्यांना पण शंभर रुपयाचा स्टॅम्प लागते. अशी आजची माहिती आहे. धन्यवाद मित्रांनो. आणि तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.